हे बघा गाईज, आमच्या इथे पाणी भरपूर झाला म्हणून मासे मारायला सर्व झालेत. हा बघा, खूप पाऊस झाला आमच्याकडे.
गाईस गाईस तर तुम्ही ब- पाहू शकता. तर तुम्हाला नंतर दाखवतोच मी कसे मासे आहेत. पुढे पण तुम्ही बघू शकता.
हा बघा, खूप लांबून लांबून माणसं आलेत मासे मारायला.
पाण्यावरून
हम यूपी बिहार से है.
हा बघा, शेता शेतामध्ये मासे येतात आमच्याकडे.
युपी वरून आले, युपी.
तिकडे एक तिकडे एक माणूस आहे, हा गोटू म्हणून आहे, त्याचं नाव इंद्रजित आहे, पण आम्ही लाडाने गोटू बोलतोय. हा आर्यन, त्याला लाडाने आम्ही दादू बोलतोय. हे आमचे मामा गावातले ना. हा प्रसनजीत, याला लालाने लाडाने आम्ही बाल्या बोलतो, बाला बाळा. खूप लाडका आहे सर्वात हा. हा मासे मारायला आला इथे. काल भरपूर लोक होते मासे मारायला, पण पाऊस खूप असल्याने मी बाहेर निघलो नाही.
अयो यो यो मा.
हे बघा, असं जाळं टाकतात आमच्याकडे मासे मारण्यासाठी. असे असे जाळं टाकतात मासे मारण्यासाठी.
ए भाऊ, तू पण ये ना.
खूप खूप मासे पडतात पकडायला. हा बघा एक आला.
आलाय.
हे खूप छान वाटते का मासे मारायला तुम्हाला? सव्वा अकरा आले.
हा,
खूप छान, सव्वा अकरा. खूप छान वाटते का तुम्हाला मासे मारण्यासाठी?
मी चाललो घरी आता.
हा बघा, हा बघा, हा इंद्रजित, त्याला लाडाने आम्ही गोट्या बोलतो, गोट्या.
मोठ्या.
काय काय भेटलं तुला?
आम्हाला नाही रे, बरोबर.
हे दाखव ना मासे, दाखव ना, दाखव ना. हे बघा मासे.
थांब ना.
थांब ना, दाखव ना. अरे नाही ना करत. हे बघा मासे, तुम्हाला काही मासे दाखवतो मी. खूप मासे भेटलेत. हे पहा, हे पहा मासे.
हे पहा, खूप असे मासे भेटलेत.
एकटाच होतो. अरे गुंडलला
हे पहा,
झालं इथं एक काडीने. बाबा, तुम्हाला किती भेटलं इथं? हा बा, भेटलं का याच्यात?
हे बघा, हा आमचा दादू आला बघा मासे घेऊन. दादू, किती भेटले मासे?
आम्हाला भेटले सात आठशे किलो, जास्त नाही पण कमी.
<laughs> आवडीने मासे बघायला येत, पकडायला येतात पोरं.
ये दोघू टाकतो.
चला मग आता आपण जाऊ.
चला मग आपण आता खाऊ जरासा.